मित्रांनो नमस्कार. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा आजचा दिवस दहावा. या दहाव्या दिवसामध्ये मी सर्वांचं स्वागत करतो आणि चला लागलीच आपण आजचे नवीन पाच शब्द शिकूया आणि या तासाच्या उत्तरार्धामध्ये नवीन पाच वाक्य शिकूया. मराठीतील पाच वाक्यांना आपण इंग्रजीमध्ये कन्वर्ट करूया आणि सरळ आणि सोप्या भाषेमध्ये इंग्रजी बोलायला शिकूया. तर ही आहेत आजची पाच शब्द. सोपी शब्द आहेत, दैनंदिन जीवनामध्ये आपल्या उपयोगाचे शब्द आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही मागच्या दहा दिवसामध्ये जर व्यवस्थितपणे निरीक्षण केलं असेल तर तुम्हाला लक्षात आले असेल तर मी our body parts, आपल्या शरीराची अवयवे याच्यावर आधारितच फक्त मी तुम्हाला शब्द देत होतो आणि याच्यानंतर आपण हळूहळू आपल्या शब्दांचा विस्तार वाढवणार आहे. तर आजची ही पाच शब्द आहेत. पहिला शब्द आहे फेस. त्याचं स्पेलिंग आहे F A C E, F A C E, face. Face म्हणजे चेहरा. आपला हा शरीराचा जो भाग दिसतो, आपला हा भाग जो दिसतो याला आपण फेस म्हणजे चेहरा असं मराठीमध्ये म्हणतो, त्याला आपण म्हणूया फेस. दुसरा शब्द आहे टंग. त्याचं स्पेलिंग आहे T O N G U E, tongue असं त्याचं उच्चारण होईल आणि त्याचा अर्थ आहे जीभ, जी आपल्याला बोलायला मदत करते. आपल्या शरीराच्या पाच ज्ञानेंद्रियापैकी हे आहे महत्त्वाचं ज्ञानेंद्रिय जीभ. त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे nail, N A I L, nail. Nail म्हणजे आपले हे जे नखं असतात त्याला आपण नेल असं म्हणतो. मराठीमध्ये त्याला नेल म्हणूया. त्याचं उच्चारण होईल nail, N A I L, nail. नख, हाताची नख, पायाच्या बोटाची नख आणि हाताच्या बोटाची नख, ही झाली नेल. त्यानंतर पुढचा चौथा शब्द आहे बॉडी. त्याचं स्पेलिंग आहे B O D Y, B O D Y, body असं उच्चारण असेल आणि त्याचा अर्थ आहे शरीर. आपलं पूर्ण शरीर याला आपण बॉडी म्हणू आणि आपण अभ्यासत आहोत our body parts, शरीराची सर्व अवयवे. त्यानंतर पुढचा आणि शेवटचा शब्द आहे back, B A C K, back म्हणजे पाठ. आपला शरीराचा जो हा भाग आहे याला आपण बॅक म्हणतो. बॅक म्हणजे पाठ. समजलं मित्रांनो? ही आहेत आजची पाच शब्द. लागलीच आपण सुरुवात करूया, पाच नवीन वाक्यांचा अभ्यास करूया आणि त्यानंतर आपण त्यांना पाठ सुद्धा करूया. ही आहेत आजची पाच मराठीतील वाक्ये आणि त्याचं इंग्रजीमध्ये केलेलं रूपांतर. मित्रांनो चला बघूया आजची पाच नवीन वाक्ये. आजचं पहिलं वाक्य आहे चला एकत्र करूयात. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला टीममध्ये किंवा चार मित्र मिळून क्लासमध्ये एखादी ग्रुप ॲक्टिव्हिटी करावी लागते किंवा एखादं काम घरामध्ये मिळून आपल्याला करावं लागतं. त्यावेळेस आपल्याला हे वाक्य म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. आणि चला एकत्र करूयात, let's do it together, चला एकत्र करूया या वाक्याचं इंग्रजीमध्ये रूपांतर होईल लेट्स, हे अपॉस्ट्रॉफी एस आहे, let's do it together. तर मला नक्की आशा आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये जिथं कुठं असा प्रसंग येईल तिथं तुम्हाला हे वाक्य वापरावं लागेल, नक्की तुम्ही वापरणार. चला बघूया आजचा दुसरं वाक्य, मी तुला नंतर कॉल करते. बऱ्याचदा काय होतं की आपला कॉल चालू असतो आणि आपल्या घरी आपले पाहुणे मंडळी येतात किंवा आपले मित्रमंडळी येतात आणि किंवा शेजारचे कोणी आले तर त्यावेळेस त्यांना उभं करून आपलं कॉल कंटिन्यू ठेव ठेवणं हे आपल्याला चुकीचं वाटतं. म्हणून आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना आपण म्हणतो की मी तुला नंतर कॉल करू का, असं मी तुला नंतर कॉल करते, मी न तुला नंतर कॉल करतो. तर तिथं I will call you later, later म्हणजे आफ्टर सम टाइम, थोड्या वेळानंतर, L A T E R हा शब्द आहे, याचा अर्थ होतो थोड्या वेळानंतर, after some time. I will call you later म्हणजे मी तुला नंतर कॉल करते. त्यानंतर आजचा तिसरं वाक्य आहे, तुझी वर्ग शिक्षिका कोण आहे. बऱ्याचदा पालक जेव्हा ओपन हाऊससाठी किंवा त्यांच्या रिझल्टसाठी स्कूलमध्ये जातात किंवा वर्ग शिक्षकांना भेटायला जातात, क्लास टीचर, त्यावेळेस त्यांना माहीत नसतं की कोण क्लास टीचर आहेत. तर हेच वाक्य तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलायचं असेल तर who is your class teacher, म्हणजेच काय, तुझी वर्ग शिक्षिका कोण आहे. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणूया who is your class teacher. कसं म्हणायचं, who is your class teacher, अशा प्रकारे आपण म्हणूया. त्यानंतर आजचा चौथं वाक्य आहे, मी साडेसात पर्यंत पोहोचेन. याला सात वाजून तीस मिनिटं म्हणजे साडेसात पर्यंत, मी साडेसात पर्यंत पोहोचेन म्हणजेच I shall reach by seven thirty. बघा बऱ्याचदा काय होतं की आपण कुठं प्रवासामध्ये असतो आणि आपल्या आई वडील किंवा आपल्या भाऊ किंवा बहिणीचं फोन आपल्याला येतो आणि ते विचारतात कधीपर्यंत तू पोहोचशील किंवा कधीपर्यंत तू येणार आहेस. तर आपण म्हणतो की मी संध्याकाळी किंवा सकाळी साडेसात वाजेपर्यंत पोहोचेन. तर त्याच वाक्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणूया I shall reach by seven thirty, मी साडेसात पर्यंत पोहोचेन. त्यानंतर आजचा शेवटचं वाक्य आहे, तुमच्या सल्ल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, बऱ्याचदा आपण वयाने लहान असतो आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीला बऱ्याच जणांचे सल्ले घ्यावे लागतात. सल्ला म्हणजे ॲडवाईस, की मी हे केलं तर काय होईल किंवा मी हे कार्य केलं तर काय होईल, मी हे असं केलं तर काय होईल. तर त्यावेळेस आपल्याला दुसऱ्यांचा सल्ला घ्यावा लागतो, दुसऱ्यांचं मार्गदर्शन घ्यावं लागतं आणि तेव्हा आपल्याला हे वाक्य म्हणावं लागतं, तुमच्या सल्ल्याबद्दल धन्यवाद. त्याने आम्हाला सल्ला दिला, ॲडवाईस दिली, चांगलं कसं करावं याचं मार्गदर्शन केलं, तेव्हा आपण म्हणतो तुमच्या सल्ल्याबद्दल धन्यवाद. आणि त्याला इंग्रजीमध्ये म्हणूया thank you for your advice. Advice म्हणजे सल्ला. समजलं? तर मित्रांनो, ही आहेत आजची पाच वाक्य. परत एकदा पुन्हा एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की ही रोजची पाच वाक्ये, रोजची पाच शब्द तुम्हाला खूप महत्त्वाची आहेत. रोज याला वहीमध्ये लिहा, त्याचं पाठांतर करा आणि हा घरामध्ये आपल्या बाबांसोबत, आईसोबत, बहिणीसोबत किंवा आपल्या मित्रासोबत याचं थोडंसं रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा. त्यांना तुम्ही इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा, न लाजता आणि न भीता. एक दिवस नक्कीच असा येईल की तुमचं इंग्रजी सुधारेल आणि तुम्ही फ्लुएंटली इंग्लिश बोलण्यामध्ये खूप छान प्रगती कराल. अशा प्रकारे आपण आज इथंच थांबूया. चला इंग्रजी बोलायला शिकूया या मोहिमेचा आजचा दहावा दिवस. परत उद्या भेटूया नवीन व्हिडिओसहित दिवस अकराव्यामध्ये. Thank you so much.